वारस नोंद कोठे केली जाते? वारस फेरफाराची नोंद गाव नमुना सहा क मध्ये गाव कामगार तलाठी मयत व्यक्तीच्या वारसांचा अर्ज आल्यावर करत असतात. गाव नमुना सहा क ही दुय्यम नोंद वही आहे. वारस नोंद किती दिवसाच्या आत करावी? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे एकोणपन्नास अन्वये घरातील प्रमुख व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर तीन महिन्याच्या आत म्हणजेच नव्वद दिवसाच्या आत वारस नोंदीसाठी अर्ज करावा लागतो. जर तीन महिन्यात हक्क संपादन करण्यासाठी विलंब झाल्यास आपण गावकामगार तलाठी यांच्याकडे विलंब शुल्क भरून सदरची वारस नोंद करू शकतो. मयत खातेदारास कोणीही वारस नसल्यास तलाठी कोणती कार्यवाही करतात? जर मयत खातेदारास कोणीही वारस नसल्याचे गावकामगार तलाठी यांना आढळून आल्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम चौतीस अन्वये कार्यवाही करतात. वारस नोंद करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: मयत व्यक्तीचा मृत्यू दाखला, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे एकोणपन्नास अन्वये वारस नोंदीचा अर्ज, वारस नोंदीच्या अर्जामध्ये नमूद करण्यात आलेल्या वारस व्यक्तीच्या व्यतिरिक्त अन्य कोण मयत व्यक्तीस वारस आहेत का असा पोलीस पाटील, सरपंच यांचा स्थानिक चौकशी अहवाल, अर्जदारांच्या नावे शंभर रुपये स्टॅम्पवरती वारस अर्जात नमूद करण्यात आलेल्या वारसा व्यक्तीच्या व्यतिरिक्त अन्य मयत व्यक्तीस वारस नसल्याचे माननीय कार्यकारी दंडाधिकारी सो यांचे समोर करण्यात आलेले प्रतिज्ञापत्र, मयत व्यक्तीच्या नावे सदर सज्जातील मिळकतीचे खाते उतारे, मयत व्यक्तीच्या सर्व वारसांचे आधार कार्ड झेरॉक्स.